नमस्कार, दिलखुलास गप्पांमध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका कलाकाराची मुलाखत घेणार आहोत. कलाकार म्हणलं तर त्याची प्रत्यक्ष ओळख त्याच्या कलागुणांनीच ओळखली जाते, नक्की तो काय करतो. तर त्याच प्रकारे आज आपल्यासोबत आहे बदलापूरच्या भावना सोनवणे, ज्या खूप छान अशा चित्रकार आहेत. आज आपण त्यांची मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. त्यांनी कलाक्षेत्रांमध्ये फक्त बदलापूरचंच नाही तर अख्ख्या ठाणे जिल्ह्याचं नाव रोशन केलेलं आहे. तर आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया नक्की त्यांची जर्नी कशी होती, कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये ग्रो केलेला आहे, कशा प्रकारे त्यांनी काय काय वाटचाली चाललेली आहे, आपण ते जाणून घेऊया. नमस्कार ताई, तुमची ओळख सांगा पहिले.
मी भावना सोनवणे. माझं बालपण मुंबई अंधेरीचं आहे आणि मी बदलापूरला साधारण आता 23 वर्ष झाली मला बदलापूरमध्ये राहून.
हम्म.
माझं शिक्षण बांद्रा येथील LS Raheja school of आर्टचं आणि त्यापुढे मी JJ school of आर्टमध्ये शिक्षण घेतलं.
हम्म.
डिप्लोमा इन आर्ट एज्युकेशन मी तिथून केलं.
कोणत्या सालामध्ये शिक्षण कंप्लीट झालं?
2001 सालामध्ये LS Raheja school of आर्टमधून me GD art complete केलं, government diploma in fine art. त्याच्यानंतर डिप्लोमा इन आर्ट एज्युकेशन मी JJ school of आर्टमधून केलं आणि त्याच दरम्यान लग्नही झालं आणि त्यानंतर 2005-6 पर्यंत मी एक लेक्चरर म्हणून जॉब केला. फाईन आर्ट इन्स्टिट्यूटमध्ये मी लेक्चरर होते साधारण 2 ते 2.5 वर्ष.
हम्म.
दोन इन्स्टिट्यूट्समध्ये बदलून, म्हणजे ठाण्याला एका इन्स्टिट्यूटमध्ये, डोंबिवलीला एका इन्स्टिट्यूटमध्ये असं.
ओके.
आणि त्या दरम्यान माझे शोजसुद्धा होत होते. एक सोलो शोज होत होते, ग्रुप शोज होत होते आणि चांगला रिस्पॉन्स मिळत होता. मग चित्र आणि नोकरी प्लस घर असं सांभाळणं कठीण होत होतं म्हणून मी नोकरी सोडली काही इतरही कारणांमुळे आणि फक्त चित्र करते तेव्हापासनं.
फार कठीण होत असेल. हां. ओके.
साधारण 2007-8 पर्यंत फक्त पेंटिंग सुरू होती.
अच्छा.
नंतर हळूहळू बोर व्हायला लागले एकच माध्यम हाताळून.
हां.
त्याच्यामध्ये खूप म्हणजे मला हातोडी, तो मेटल किंवा ड्रिल मशीन्स ह्याचे खूप मला असं अट्रॅक्ट करायचे, मला हाताळावेसे वाटायचे.
हम्म. अट्रॅक्ट करायचं.
मग साधारण 2009-10 मध्ये मी मेटलमध्ये थोडंसं काम शिकायला घेतलं, जो भारतामध्ये मीनाकारी म्हणून ओळखला जातो, म्हणजेच इंग्लिश नाव त्याचं आहे इनॅमल. हां, तर तो फर्नेसमध्ये काम होतं, भट्टीमध्ये काम होतं त्याचं.
ओके.
आणि कॉपर किंवा तांब या माध्यमामध्ये मी ते काम करते. पूर्वीच्या काळामध्ये ज्वेलरीमध्ये ते भारतात वापरलं जायचं. आलेलं आहे पर्शियामधनं ते, त्याची हिस्ट्री पर्शिया वगैरेची आहे, बाहेरची आहे. आणि भारतामध्ये ते चांदीमध्ये, सोन्यामध्ये वापर होत असे. आणि आत्ता काही चित्रकार आहेत, काही कलाकार आहेत, ते धातूवरती प्रयोग करतात. तर तसंच मी सुद्धा तांब या माध्यमामध्ये किंवा या धातूवर मी हे काम करते.
अच्छा, एज्युकेशन म्हणलं तर मग ड्रॉइंगमध्ये पण भरपूर सारे प्रकार येतात. एक चित्रकला वेगवेगळ्या असतात, काही मंडला आर्ट असतात, काही तुम्ही एखाद्याचं पूर्ण नॉर्मल प्रतिमा काढू शकतात. अशा म्हणजे मला जेवढं आयडिया आहे तशा खूप प्रकारच्या असतात. तुम्ही नक्की कशामध्ये एज्युकेशन कम्प्लीट केलं?
मी 5 वर्षाचा डिप्लोमा केला.
ओके.
आता चिक्कार इन्स्टिट्यूट्स आहे, त्यावेळेला 2 ते 3च इन्स्टिट्यूट्स नावाजलेले होते. जसं जे जे स्कूल ऑफ आर्ट होतंच मुंबईमध्ये, LS Raheja school of art होतं, ठाणा स्कूल ऑफ आर्ट किंवा वसई विकासिनी, हे 4 ते 5 इन्स्टिट्यूट्स मॉडेल आहे, मॉडेल आर्ट इन्स्टिट्यूट.
अच्छा, हां.
तर ह्या इन्स्टिट्यूट्समध्ये सगळ्यात प्रथम वर्षाला पेन्सिल कशी धरावी, पेन्सिल कशी वापरावी, त्याच्यानंतर पेन कसा, त्याच्याने ड्रॉइंग कसं करावं, मग पेनमध्ये काय काय वापरता येतं, मग त्याच्यामध्ये परत लेखनासाठी तोही विषय एक चित्र या दृष्टीने लेखन हा देखील एक विषय असतो.
अच्छा, अच्छा. हं. करावं. हं. लेखन बरोबर. एक थेरी म्हणून.
हां, मग स्केचेस असतात, हळूहळू निसर्गचित्र असतात, लँडस्केप्स, परत कॉम्पोजिशन्स, 2D design असते, 3D design म्हणजे द्विमित चित्र, त्रिमित चित्र.
हं. हं. अच्छा.
द्विमित चित्र म्हणजे कागदावरती चौकोन करून त्याच्यामध्ये चित्र कसं मांडायचं, आकार कसे मांडावे, इथून सुरुवात असते.
चित्र कसं काढायचं? ओके. हं, हं. ते ट्रायंगल, रेक्टँगल समथिंग ते.
हां, आणि हे करता करता हळूहळू वेगवेगळी माध्यमं हाताळायला मिळतात, म्हणजे वेगवेगळे इंक्स येतात ड्रॉइंगचे, ते असतात, पेस्टल्स.
हं.
लहान मुलांना आपण वॅक्स क्रेयॉन्स देतो, पण त्याचं चांगलं रूप हे पेस्टल्स असतात, ऑइल पेस्टल्स.
वॅक्स. अच्छा.
किंवा माझी तर एक मैत्रीण आहे, ती मस्काराने ब्रश स्केचेस करायची, मस्कारा As a brush वापरायची, त्याचे स्ट्रोक्स वेगळे येतात, टूथब्रशचा स्ट्रोक्स वेगळे येतात.
okay. As a brush. Okay.
ह्या सगळ्या असे कंगवा आहे, कंगव्याचं टेक्स्चर कसं घ्यावं, इथून आमचं सुरुवात असायची.
सुरुवात असायची.
आणि पुन्हा हळूहळू कार्डबोर्ड किंवा माउंटबोर्ड ह्याचे 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर्स कसे बनवावे, 3D design म्हणतात त्याला, ती संकल्पना, मग माती कशी हाताळावी, असं ते पहिल्या वर्षापासून मुलांना अभ्यास शिकवलं जातं, घेतलं जातं.
हं. शिकवलं जातं.
पुढे पोस्टर कलर्स आहेतच, ऑइल कलर्स आहेत, ॲक्रेलिक कलर्स आहेत, असे वेगवेगळ्या माध्यमातले चित्र कसे करावेत, त्याचे कसे टिकवावेत, ते डिस्प्ले करताना कसा डिस्प्ले करावा, हे सगळं असतं त्याच्यामध्ये.
हं.
हां, विषयांचं म्हटलं तर लँडस्केप्स आहेत, पोर्ट्रेट्स. पोर्ट्रेटपर्यंत पोहोचण्यासाठी सुरुवातीच्या वर्षांमध्ये फक्त स्केचेस असतात.
ओके.
मग एका रंगामध्येच चित्र कसं करावं हे देखील असतं. मग हळूहळू दोन रंग
मिक्स कसे करायचे?
हा किंवा दोन रंगांचा वापर करून ते पोर्ट्रेट कसं करावं, आणि डायरेक्ट असं फोटो ठेवलाय आणि काम केलंय असं नसतं.
हां, असं नसतं.
समोर मॉडेल बसवलेलं असतं. हे मॉडेल बसवणं इम्पॉर्टंट आहे.
हं, हं.
फोटोवरून कोणीही करतं आणि ऑफकोर्स मी नाही करत आहे, मी शिक्षणापुरते मी पोर्ट्रेट्स केले आणि त्याच्यानंतर फार कमी मी पोर्ट्रेट्स करते आणि जेव्हा करते ती माझ्याच खूप लिनियर किंवा सिम्प्लिफाईड आकारात असे करते मी.
ओके. हां, हां.
मला रचना चित्र याच्यात जास्त इंटरेस्ट होता, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पुढे काम करत राहिले.
पुढे आणि तुमचे मिस्टर काय करतात?
चांगलं आहे.
मग ते पण याच फील्डमधले आहेत का कोणत्या वेगळ्या फील्डला आहेत?
माझे हसबंड याच फील्डचे आहेत. आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकायला होतो.
ओके.
मला सिनियर होते 2 वर्ष आणि ते देखील चित्रांमध्येच काम करतात आणि चित्रांसोबत ते वेगवेगळ्या माध्यमात काम करतात.
अच्छा.
त्याला रिलीफ स्कल्पचर म्हणता येईल किंवा काय रिलीफला मी आता शब्द नाही आठवत आहे, उठाव शिल्प.
Okay, okay.
उठाव शिल्पामध्ये काम करतात. त्यातही ते बऱ्यापैकी कॉम्पोजिशन्सच करतात. जर बदलापूरला म्हणायचं असेल तर बऱ्याच चौकामध्ये तुम्हाला त्यांची कामं दिसतील. जसं डोंबिवली बँकेच्या इथे आहे किंवा गांधी चौकामध्ये आहे, मिरवणूक आहे.
हं. गांधी चौक.
हे जे कामं केलेली आहेत ती अनिश यांचे आहेत, माझ्या मिस्टरांचे.
मिस्टरांनी.
तर ते पण छान चित्रकार आहेत, ते कलाकार आहेत चांगले.
मग आता हे तुम्ही म्हणालात, की ते तुम्ही रचना चित्र काढता आणि ते रिलीफ करतात, म्हणजे ते उठाव चित्र समथिंग असं म्हणाला तुम्ही का? मग ते दोन वेगवेगळे प्रकार आहेत का सिमिलर मध्येच येतात ते दोन्ही पण?
अभ्यास सारखाच आहे,
रचना कशी आहे त्याची मग वेगळी आहे का सेम?
हळूहळू वेगळी आहे. आपली आपली स्टाईल डेव्हलप केलेली असते.
अच्छा, वेगळी आहे. स्टाईल डेव्हलप असते. हां, बरोबर.
आमच्या पद्धतीमध्ये सहसा रेफरन्स घेणं किंवा कॉपी करणं हे आम्ही त्याला तेवढे मार्क्स गुण देत नाहीत आम्ही.
हं.
त्यामुळे रेफरन्स म्हणजे मला एखादं अशा पद्धतीचं काम पाहिजे इतक्यापुरतंच असतं. तसंच्या तसं कॉपी करणं सहसा होत नाही आमच्याकडे किंवा ते आम्ही उभंही करत नाही. थोडक्यात सांगायचं, एक एक्झाम्पल म्हणून सांगायचं तर 2 पिक्चर बनवलेले आहेत, एक ओरिजिनल आहे आणि तसाच्या तसा डुप्लिकेट.
हं. एक डुप्लिकेट आहे.
तर ते डुप्लिकेटला तेवढं महत्व नसतं, मग ते कंपॅरिझन होतं, कॉपीराईट इश्यूज असतात.
हं.
ते बऱ्याचशा चित्रकारांना, म्हणजे ज्यांचं शिक्षण झालंय त्यांना माहीत असतं, जे फक्त आवड म्हणून चित्र करतायत त्यांना माहीत नसतं बऱ्याचदा.
माहिती असते.
तर तो एक भाग असतो. स्वतःची स्टाईल डेव्हलप करणं हे महत्वाचं आणि हे सरावानेच येतं.
छान, तुमचं म्हणजे शिक्षणापर्यंतचा पार्ट तर खूपच छान होता. या सगळ्या गोष्टींना तर लहानपणापासूनच एक असते ना, एक स्पार्क असतो भाई, की नाही आपल्याला चित्र काढायला आवडतं, म्हणजे तसं तुमचं पण काहीतरी असेलच. मग या गोष्टींना घरच्यांचा कसा पाठिंबा होता की नाही ही गोष्ट तू कर, किंवा घरच्यांमध्ये कोणाचा जास्त सपोर्ट तुम्हाला होता? प्रोत्साहन कोण करायचं असं?
माझे आई वडील दोघे सुद्धा सायन्स या स्ट्रीमचे प्रोफेसर्स आणि आता रिटायर झालेत ते.
अच्छा, प्रोफेसर्स. ओके.
त्यामुळे त्यांना सुरुवातीपासून आवड होती कलेची, आवड म्हणून ते करायचे. पण जेव्हा मी करिअर म्हणून हा सिलेक्ट केला पोर्शन, तर मला त्यांना ते नको होतं.
निवडलं.
त्यांना हवं होतं मी सायन्समध्येच काहीतरी चांगलं करावं.
ओके.
आणि पण मी हट्टाने ह्या फील्डला आले. पण एक चांगलं होतं, त्यांच्यासोबत मी खूप फिरले आहे लहानपणी. आम्ही स्कूटरवरून फिरलोय.
अच्छा.
आम्ही आरे कॉलनी ह्या एरिया जवळ राहायचो. आम्ही आरे कॉलनीच्या जवळ असं म्हणजे रविवारी वगैरे स्कूटर काढायची आणि लहान भाऊ, मी, माझे आई वडील असं आम्ही स्कूटरवरती फिरून यायचो.
फिरून यायचे.
किंवा वडिलांचा बायोलॉजीचा सब्जेक्ट, त्यामुळे ते डिटेलिंग, मी सुद्धा 12वी सायन्स केलं आणि त्यानंतरच इथे आले.
हं. इथे आले.
त्यामुळे त्याच्यातलं जे बेसिक आहे, झुऑलॉजी, बायोलॉजी ह्याच्यातलं, बॉटनी ह्याच्यातलं जे बेसिक्स आहेत ते माझ्या लक्षात येऊ लागले आणि त्याच्यातनं उलट मला नेचरकडे जास्त मी वळू लागले.
हं.
आणि कलेमध्ये सुद्धा माझ्या बऱ्याचशा चित्रांमध्ये प्राणी, पक्षी देखील असतात किंवा पॉल्युशन फ्री ॲटमॉस्फिअर हे कुठेतरी माझ्या मनात असतं.
कसं असतं? मनात असतं.
त्याच्यामुळे चित्र बघताना पण तुम्हाला तेवढं ते फ्रेंडली वाटतं.
हां.
मुंबई जरी दाखवली, मी पूर्वीच्या काळात जो राईट्स हा भाग बघितलाय, दंगली झाला होता, त्यावेळेला मी 10वी आणि 12वीला होते.
हं.
तर त्यावेळेला जेव्हा आपण मोठे होत असतो आणि स्वप्न मनामध्ये असतात आपल्या, काहीतरी आपण काहीतरी करायचं, त्यावेळेला आम्ही दंगली बघितलंय.
करायचंय. हं.
त्यामुळे सुंदर मुंबई काय होती आणि त्याचं काय पुढे झालं हे आम्ही न्यूजपेपरमधून आणि त्या रस्त्यांवरून, आम्ही रस्त्या गल्ल्यांवरून आम्ही तो अनुभवलेला आहे.
रूपांतर झालं ते.
त्यामुळे पण मे बी माझी ती कलाटणी तिकडे तो मुंबई हे सुरुवातीचं मुंबई आणि त्याच्यानंतर मग पॉल्युशन होत गेलेलं, वातावरण खराब होत जाणारी मुंबई किंवा धूर हे सगळं, ह्याच्यातनं चांगलं काय घेता आलं तर घेऊ आणि ते चित्रांमध्ये दाखवू, असं कुठेतरी माझा तो व्ह्यू असतो चित्रांच्या बाबतीत.
अनुभवलेलं आहे. हं. चित्रांमध्ये दाखवू, बरोबर. आता तुम्ही सांगितलत की आई-वडील दोघंही सायन्स स्ट्रीममधले. एका मोमेंटला असं आलं असेल की आता तू हे नको करूस, तू सायन्स स्ट्रीममधनंच पुढे जा. मग तेव्हा कसं मॅनेज केलं? म्हणजे काय केलं तुम्ही आणि आम्हाला की नाही मला माझा फोकस करायचा आहे, माझं करिअर मला ह्याच्यातच निवडायचं आहे?
तेव्हा मला ऑफकोर्स बंड करावा लागला. बाबांना मी एकदा म्हटलं शांतपणे की मी 13वी पण पास होणार नाहीये, आता तुम्ही विचार करा काय करायचं. आणि त्यांचं असं माइंडसेट त्यांनी केलं होतं, काय वर्ष 2 वर्ष हिचं बघूया आणि हिचं काय चांगला मुलगा मिळाला की लग्न करून टाकायचं, म्हणजे संपलं, आपला विषयच संपवायचा आहे असं.
केलं होतं. बघूया. करून टाकायचं. संपवायचं.
आणि त्याच्यानंतर मी पुढच्या 5-7 वर्षांनंतर जसं जसं माझे चित्र चांगल्या ठिकाणी दिसली, चांगल्या ठिकाणी प्रदर्शनं होऊ लागली, सेल्स सुरू झाले, त्यानंतर ते कौतुक त्यांनाही वाटलं की आणि परत त्यांच्या सोबतीचे जे टीचर्स होते, हां, मी बाबांच्याच कॉलेजमध्ये 12वी केलं असल्यामुळे तिथे ते शिक्षक मला ओळखत होते किंवा माझ्या आईच्याच कॉलेजमधले शिक्षकही मला ओळखत होते.
प्रोफेसर्स वगैरे होते.
त्यांना छान वाटायचं, ते म्हणायचं हा भावनाने करून दाखवलं.
<chuckles>
आणि मी लकी समजते, मी असं नाही म्हणत की मी केलं, कारण मला साथ ही चांगल्या लोकांची, चांगल्या शिक्षकांची साथ मिळाली, चांगल्या मित्रमैत्रिणींची साथ मिळाली आणि ऑफकोर्स घरचे आहेतच सपोर्टिव्ह.
साथी चांगल्या लोकांची.
त्याच्यामुळे मी आणि माझे हसबंड दोघे सुद्धा एकमेकांना असं काही ना काहीतरी गरज पडेल तसं आमचं सपोर्टिंग असतंच, कोऑर्डिनेट असतं.
कोऑर्डिनेट करत असतात.
म्हणजे ते आमचं असं तो typical husband wife life नसतं.
ओके.
सो आम्ही
आफ्टर मॅरेज कसा सपोर्ट होता मग, की सासरच्यांनी पण आता मग त्याच प्रकारात सपोर्ट केला?
हां, म्हणजे सासू-सासऱ्यांचं कसं, त्यांचा मुलगा ह्या फील्डचा असल्यामुळे आणि तोही तेव्हा स्ट्रगल करत असल्यामुळे त्यांना माहीत होतं, की ही काय, ही पण तसंच काहीतरी करणार.
फील्डचा असल्यामुळे. ही पण तसंच काहीतरी.
आणि सुरुवातीच्या काळात मग ते त्यांनी तसं त्यांनी असं कुठल्याही बाबतीत कुठलाही फोर्स नव्हता, की तू घरीच बसलं पाहिजे किंवा तू नोकरीच केली पाहिजे, असं काही नव्हतं.
<chuckles> ओके. घरीच बस.
त्यांना असं वाटायचं हे तुला आवडतंय ना आणि चांगलं वाटतंय ना आणि त्याच्यातनं काहीतरी प्लस होतोय ना, कर.
कर.
म्हणजे इनफॅक्ट मी अजून सुद्धा काही ना काहीतरी शिकत असते. मला मी आता सध्या MAचं एक्झाम देते.
हो.
तर हां, मग वेगवेगळ्या माध्यमात, जसं मी 2008-9 मध्ये मेटल करायला घेतलं.
शिक्षणाला वय नसतं.
पण एक आहे त्याच्यामध्ये मी ॲड करत गेले. म्हणजे जरी काही इन्व्हेस्टमेंट केली माझ्याच एक्सपेरिमेंटसाठी, तरी पण चित्र सोडली नाहीत मी. चित्र ठेवून मग त्याच्यासोबत मला दुसरं काही ॲड करता आलं तर मी ते करत राहिले.
करत राहिला. चांगलं. म्हणजे आतापर्यंत किती चित्रांचे प्रदर्शन कुठे कुठे आणि काय म्हणजे कशी जर्नी होती त्याची?
आत्ता एक प्रदर्शन सुरू आहे, छोटंसंच आहे ते, म्हणजे माझे खूप छोटी चित्र लावलेली आहेत तिकडे इन्फिनिटी मॉल मालाड येथे.
मला
आणि हे 101 वालं नंबरवालंच आहे. म्हणजे ह्यापूर्वी माझे 100 डिस्प्लेज झालेले आहेत, सोलो आणि ग्रुप प्रदर्शन याच्यामध्ये.
म्हणजे आता जे झालं तर 101वां असं.
हां, 101वावं.
ओके.
म्हणजे माझे पॅरिस, मेल्टन, स्वीडन, पुन्हा भारताच्या बाहेर हे भारतामध्ये दिल्ली, मुंबई, चेन्नई, हैदराबाद, बँगलोर, गोवा,
ऑलमोस्ट आपलं ऑलराऊंड सगळीकडेच झाले.
मध्य प्रदेश, महाराष्ट्र आहेतच आणि मालदीव्स, असे भरपूर ठिकाणी प्रदर्शनं झाली आहेत.
हां. बाप.
चेन्नई आणि दिल्लीला चिक्कार कामं झालेली आहेत.
चेन्नईला.
बऱ्याचशा आर्ट कलेक्टर्सकडे माझी चित्र आहेत, प्रायव्हेट आणि पब्लिक आर्ट कलेक्टर्सकडे आहेत.
खूपच छान, म्हणजे लॉंग जर्नी केली तुम्ही तुमच्या.
I don't know, काम करत राहिले, तेच सांगितलं ना, चांगली लोक भेटत राहिली, त्यामुळे चित्रही बऱ्याच ठिकाणी स्प्रेड आउट झाली. न्यूयॉर्कला आहे आता, वर्ल्ड बँकला मध्ये माझी 5 चित्र आहेत.
ओके, तिकडे सध्याला आहेत आता तुमचे
हा, म्हणजे कलेक्शन हे कसं असतं, ह्या चित्र ना त्या चित्रकाराच्या स्टाईलवरून ओळखलं जातं.
ओळखलं जातं, बरोबर.
म्हणजे एखादं तुम्ही समजा सतत माझी चित्र पाहिली, तुम्हाला एकदा लक्षात आलं भावना सोनवण्याच्या कामाची स्टाईल काय आहे, कलर स्कीम काय आहे, तुम्ही जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये जर माझं चित्र पाहिलं तर तुम्ही तिकडे जाऊन आधी सही बघाल कोणाची आहे.
हम्म. हम्म. कोणाची आहे, बरोबर.
हा, कारण मे बी तुम्हाला असं क्लिक होईल, हा हे मी ओळखते या चित्रकाराला.
हम्म.
तर हा जो पोर्शन आहे ना, फॉर एक्झाम्पल नाना पाटेकर आहे. आता नाना पाटेकरची एक स्पेसिफिक स्टाईल आहे, ऋषी कपूरची एक स्पेसिफिक स्टाईल आहे कामाची, माधुरीची माधुरीसारखा डान्स म्हणजे कोणी करूच शकत नाही.
हो. स्टाईल आहे. हम्म.
चित्रांचंही असंच आहे. राजा रविवर्मा घ्या किंवा आपले MF Hussain हे जे आहेत किंवा अमृता शेरगिल, त्यांनी जी काही स्टाईल डेव्हलप केली ना, आणि त्यांची त्या काळामध्ये चित्र खूप स्वस्त होती आणि खूप स्ट्रगल केलंय त्यांनी, आणि मग आजच्या तारखेला त्यांची करोडोंमध्ये किमती आहेत त्या चित्रांच्या.
हम्म. स्वस्त होती, बरोबर. किमती आहे.
अशी प्रॉपर्टी सारखं ह्या चित्रांची किंमत वाढत जाते.
वाढत जात.
त्यामुळे माझ्या स्टाईलच्या चित्रामध्ये कॉपी वर्क्स चालत नाहीत.
ओके, असं आहे.
म्हणजे इनफॅक्ट कोणी माझ्या चित्राची जरी कॉपी केली आणि मी जर तिकडे कॉपीराईट बनवून ठेवला असेल, तो ऍक्टमध्ये मी जर ते प्रोसेस केलेली असेल, तर लिगली मी त्याला जाऊन विचारू शकते, बाबा तू माझं चित्र कसं काय कॉपी केलंस.
हम्म. कॉपी केलंस.
सो it's a एक टाईप ऑफ तो एक छान मार्केट आहे आणि खूप प्रोग्रेसिव्ह.
हम्म.
म्हणजे मुली स्त्रियांसाठी तर उत्तमच आहे, फक्त काम करत राहा आणि काम सुटायला पण वेळ लागत नाही.
काम करत राहायला पाहिजे.
मग आपलं स्टाईलच म्हणजे हाताचं ते हे वळणच जातं की रियाज आहे महत्वाचा रोजचा.
स्टाईलच असते ना. वळणच जातं. तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्ही ज्वेलरी मेकिंग पण करता, म्हणजे मग ते काय प्रकार आहे, म्हणजे कोणत्या प्रकारची ज्वेलरी करता?
ज्वेलरीमध्ये मी इनॅमलिंगमध्येच केलं, म्हणजे मीनाकारी प्रकारातच, पण मी ते टिपिकल ट्रेडिशनल स्टाईल मी तो प्रयत्न नाही केला. मी कंटेम्पररी म्हणजे समकालीन जी चित्रकला आहे त्याच प्रकारात एक्सपेरिमेंटल ज्वेलरीमध्ये काही बनवलं, 2-3 वर्ष प्रयत्न केले मी.
हम्म. हम्म.
पण ज्वेलरी त्याच्यासाठी ना वेळ द्यावा लागतो.
वेळ द्यावा लागतो.
जितकं मी एवढं चित्र करू शकते ना, म्हणजे त्याच्यामध्ये मी ते ज्वेलरी तिथेच तासत असते, काहीतरी तिथेच सुरू असतं, फिनिशिंगकडे लक्ष जास्त द्यावं लागतं.
हम्म. तिथे सुरू असतं. ओके.
त्याच्यामुळे त्याच्यात खूप नाही मला हे होत, कारण मोठे मोठे कॅनव्हास करायची ऑलरेडी सवय लागल्यामुळे.
सवय लागली आहे.
ते पण एक आहे. एक बघायला गेलं तर सध्या एका कलाकाराला, म्हणजे जर एखादा कलाकार पुढे आला तर तो खूप पुढे.
हं,
काही कलाकार अजूनही असे आहेत की ते पडद्याआड आहेत, जे नाही आहेत पुढे.
हं, हं.
काय वाटतं तुम्हाला ह्याच्याबद्दल?
मला असं वाटतं, म्हणजे फॅक्ट आहे ही, की कलेला ना, कलाकाराला नशिबाची जोड पण लागते.
जोड पण लागते.
देव लागतो किंवा कधी कधी तो देव झोपलेला असतो आणि थोडा उशिरा जागा होतो.
जागा होतो.
जसं MF Hussain यांच्या बाबतीत झालं किंवा व्हॅनगॉग नावाचा एक कलाकार होऊन गेला म्हणजे 19व्या शतकामध्ये.
हम्म. हम्म. का?
आणि असं म्हटलं जातं त्याच्या आयुष्यामध्ये एकच चित्र विकलं गेलं होतं का तेही विकलं गेलं नव्हतं, असं काहीतरी होतं. आणि पण तो गेल्यानंतर जी चित्रांची विक्री सुरू झाली ना, ज्यांच्या ज्यांच्याकडे त्याची चित्र गेली ते फार धनवान समजले जातात.
लकी समजतो स्वतःला.
आणि नशीब लागतं थोडंसं आणि आपण आपलं काम चांगलं करत राहायचं. त्याचं ती जी लिंक आहे ती जोडणं. कलाकाराला असं म्हणतात गंधर्व शाप किंवा कलाकाराला शाप असतो, तो कधीच सॅटिस्फाईड नसतो.
हो. सॅटिस्फाईड नसतो, बरोबर.
त्याला काहीही मिळालं ना त्याचा जीव कुठेही अडकतो. म्हणजे not necessary अशी मोठ्या गाड्या, मोठे बंगले वगैरे ह्याच्यात अडके, दगडात अडकले आणणारे जीव असतात कलाकाराचे.
मोठ्या गाड्या. <chuckles> हो, ते तर आहेच.
त्याच्यामुळे सॅटिस्फॅक्शन नसतंच ते. आणि म्हटलं तर खूप सॅटिस्फॅक्शन असतं, असंही आहे थोडक्यात जर माणूस जगू शकत असेल.
हो. काय सांगाल मग अशांना की कलेमधनं बघायला गेलं तर एक फ्युचर पण बनतं, नाहीच प्रयत्न केला तर मग काहीच नाहीये बघायला गेलं तर.
हम्म.
येणाऱ्या युवा पिढीला काय सांगाल, म्हणजे ड्रॉइंगमध्ये चित्रकला जी आहे त्याच्यामध्ये करिअर आहे की नाही?
हो, खूप चांगलं करिअर आहे. मी जेव्हा एक विद्यार्थिनी होते त्यावेळेला ऑप्शन्स फार कमी असायचे, नोकऱ्या नव्हत्या किंवा नोकऱ्या फार कमी होत्या आणि खूप स्ट्रगल होता. स्ट्रगल आज ही सगळ्या क्षेत्रात वाढलेला आहे. डॉक्टर्सनाही तितकाच आहे, इंजिनियर्सना आहे, नोकरीच्या बाबतीत आहे.
डॉक्टर्स नाही तेवढाच.
एक चांगलं आहे कलाकारांच्या बाबतीत, चित्रकारांच्या बाबतीत, की चित्रकार कधीच उपाशी नाही राहत.
उपाशी नाही.
किंवा 1 ते 2 वर्ष शिक्षण झालं आणि जिद्द असेल ना तर क्लास तो पुढच्या वर्षभरात तो ड्रॉइंगचा क्लास करू शकतो, सुरू करू शकतो.
करू शकतो.
इथून सुरुवात होते. ड्रॉइंगचा क्लास आहे, छोटे छोटे ड्रॉइंग्स आहेत, डिझाईन्स आहेत. आणि आजची पिढी जर तुम्ही म्हणाल तर ही खूप स्मार्ट जनरेशन आहे, कारण त्यांना डिजिटल माध्यमाची साथ असल्यामुळे त्यांना जगाच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये कलाच काय, इतर गोष्टींच्या बाबतीत काय काम सुरू आहे हे कळतं, हे माहीत आहे त्यांना.
हो.
कॉम्पिटेटिव्ह लेवल ही तेवढी आहे, पण त्याचसोबत त्यांना एक काही ना काहीतरी कामं करत राहणं हे त्यांच्यासाठी सोपं होऊ शकतं.
सोपं होऊ शकतं.
ते फक्त जिद्द हवी. आणि मुलांनाही मुलींनाही हे क्षेत्र खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये आता खूप वेगवेगळे फील्ड्समध्ये सुद्धा डिव्हिजन झालेले आहेत, खूप काहीतरी करता येत आहे याच्यामध्ये.
प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा वाढलेली आहे सध्या बघायला गेलं तर.
हा, आता तुम्ही जर ऍक्टिंगचं म्हणाल, ऍक्टर्समध्ये ज्या ज्या ऍक्टर्सनी डिप्लोमा आणि डिग्री केलेली आहे फाईन किंवा कमर्शियलमध्ये, ते चांगल्या लेवलवरती पोहोचले. आता मी त्यांची नावं नाही घेत, पण बरेचसे आपल्या ओळखीतले ऍक्टर्स आहेत, मराठी पण आहे, हिंदीमध्ये पण आहे, त्यांचं किंवा डायरेक्टर्स आहेत, त्यांचं कॉम्पोजिशन सेन्सच वेगळा असतो, त्यांची कलर स्कीम वेगळी असते, त्यांचे जे कॅमेऱ्याचे अँगल्स असतात ते वेगळं असतं.
पोहोचले. खूप वेगळा.
आता फिल्म इंडस्ट्री आपण खूप इन्स्पायरिंग आहे सगळ्यांसाठीच, आणि त्यामुळे त्याच्यात आहे म्हणजे बाकीच्याही गोष्टींमध्ये नक्कीच आहे.
इन्स्पायरिंग आहे सध्या.
इंटेरियर्समध्ये कॉम्पोजिशन झालं, कलर स्कीम्स झाली, रचना झालं, माध्यमं झाली.
हो. कलर्स.
म्हणजे कपडा बघितल्यानंतर त्याला हात न हाताळता ते काय क्वालिटी आहे त्याचं, हे जे नजर डेव्हलप होते ना, ती त्या चित्रांतून हळूहळू डेव्हलप व्हायला लागते.
ते तर आहेच. मग तुम्ही मगाशी बोलता बोलता सांगितलं की तुम्ही एका कॉलेजमध्ये लेक्चरर्स होतात. तो प्रवास कसा होता? म्हणजे ते किती टाइम पर्यंत तुम्ही केलं तुमचा लेक्चरचा?
मी 2-2.5 वर्ष शिक्षिका होते फाईन आर्ट इन्स्टिट्यूटमध्ये.
कोणत्या कॉलेजला होतात? हं.
मी करंदीकर कला अकॅडमीला होते डोंबिवलीला, आणि त्याच्या आधी मी काही 15-20 दिवस वगैरे असे 2 ते 3 इन्स्टिट्यूट सोडून जॉईन केले, सोडले, कारण माझा मुलगा लहान होता त्यावेळेला. त्यामुळे मग ते मला ते मॅनेज होत नव्हतं शिकवणं आणि परत घरी तो लहान असल्यामुळे कधीतरी आजारी पडला, अशात ते 1 वर्ष गेलं होतं.
केलं होतं.
त्यामुळे धरसोड तिकडे केली होती आणि मला शिक्षिकाच व्हायचं होतं, मला लाईफ टाईम शिक्षिका राहायचं होतं. पण काही कालांतराने मी ते बाजूला पण ठेवलं. मे बी परत मला मिळाली ऑपॉर्च्युनिटी तर परत मे बी सुरू करेन मी. तो प्रवास खूप सुंदर होता. माझे आई वडील ह्याच फील्डमधले आहेत, सासू सासरेही ऍक्च्युली टीचरच आहेत, स्कूलचे रिटायर्ड टीचर्स आहेत.
ओके.
त्यामुळे असे सासू सासरे आई वडील सगळेच टीचिंगमध्ये असल्यामुळे नवरा सुद्धा काही महिने काही वर्ष तो टीचिंगमध्येच होता, शाळेमध्ये ड्रॉइंग टीचर होता.
म्हणजे हां, टीचिंगमध्येच होते. ओके.
आमचं हे ह्याच्यात आम्ही असे झेंडे काढलेले आहेत. ओके, सो <laughs> तर खूप आवड होती मला शिकवण्याची आणि मिस करते मी.
<chuckles>
आणि ते 2-3 वर्ष सुद्धा मला खूप छान स्टुडंट्स मिळाले जे आजही कॉन्टॅक्टमध्ये आहे.
कॉन्टॅक्टमध्ये आहे.
माझे शिक्षक देखील कॉन्टॅक्टमध्ये आहेत. हा, तर ते शिक्षकही कॉन्टॅक्टमध्ये असणं आणि स्टुडंट्स कॉन्टॅक्टमध्ये असणं वगैरे, तो खूप छान गोष्ट आहे की ते 2च वर्ष काय मी जे शिकवलं ते असं लाईफ टाईमचं शिकून घेतलं असं वाटतंय मला.
अरे वाह! मोठी गोष्ट आहे. आता तुमचा एक बघायला गेलं तर प्रवास, आई-वडील तुमचे सायन्स स्टुडंट होते, ऑफकोर्स प्रोफेसर तर त्यातच होते. मग आता मुलाकडे तुमच्या कोणत्या दृष्टिकोनाने बघतात, की नाही आता माझ्या मुलानेही कलेमध्येच व्हावं पुढे, की मी त्याला अपॉर्च्युनिटी देईल, तुला जे आवडेल ते कर वगैरे असं?
माझा मुलगा ना आणि मुलगी, मला 2 मुलं आहेत.
अच्छा.
मुलगी शाळेतच आहे आणि माझ्या मुलाला सुद्धा क्रिएटिव्ह फील्डच आवडतं.
Okay, okay. अरे
तो देखील अप्लाइड आर्ट करतो आहे मुंबईमध्ये एका चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये.
अच्छा.
त्याला इंटरेस्ट आहे, वेळेला धावून तोच मदतीलाही येतो.
<chuckles>
डिजिटल माध्यमामध्ये तो छान काम करतोय आणि तो छोटं मोठं काम त्याच्यातलं मदत म्हणून खूप छान आम्हाला हेल्पिंग हँड असतो कधीतरी.
छान काम करतोय.
माझी मुलगी, तिला सुद्धा तिला सांगितलं बरंच, आता अभ्यासाकडेही लक्ष दे आणि नंतर दुसरं काहीतरी निवड.
निवड बरोबर.
नाही म्हणते सध्या तरी, तिला आर्टिस्टच बनायचंय, कारण त्यांना इझी लाईफ वाटतंय ते.
अरे वाह! <laughs> पण नाही, स्ट्रगल प्रत्येक ठिकाणीच असतं.
<laughs> हा, दोघांना इंटरेस्ट आहेच आणि ते जीन्स उतरतातच.
<chuckles> हो, ते तर आहेच.
आम्हालाही चेंज हवा ना, पण थोडंसं काहीतरी वेगळं घ्यावं त्यांनी.
हां, बरोबर. वेगळं हवं. ओके. आता पण तुझी जर्नी बघायला गेलं तर फार तडजोडीची होती, की आई-वडील सायन्स स्टुडंट, त्यानंतर मुलीने निवडलेला मार्ग फारच वेगळा आहे. कलेकडे गेली आहे मुलगी त्यांची. काय वाटतं म्हणजे आणि त्यात तुम्ही निवडलेला मार्ग तो कलेचा पूर्ण, म्हणजे पूर्णच अपोझिट होतं ते.
मुलगा कलेमध्ये
मॅच कुठेच काही होत नाही. 12वी पर्यंत सायन्स आणि त्यानंतर 13वीला अचानक आर्टमध्ये उतरणं फार टफची गोष्ट आहे. काय वाटतं आता मागच्या जर्नीकडे काही 4-5 पावलं मागे बघायला आता कसं वाटतं, की आताचा एक प्रवास, एक सामान्य सायन्स स्टुडंट पासून ते एक मी आर्टिस्ट बनली आता. काय वाटतं या प्रवासाकडे बघून आता सध्या?
प्रवासच छान आहे.
<chuckles>
मला प्रवास खूप आवडतो. मी कुठे पोहोचते, मी काय लेवलची कलाकार बनेल हे मी पूर्वी विचार केला नव्हता, आजही नाही.
आजही विचार नाही.
इनफॅक्ट मी पूर्वी हा विचार केलाच नव्हता की आपल्याला पैसे कमवायला मिळतील.
हं.
कारण आई वडिलांकडनं हे स्ट्रिक्ट वॉर्निंग होती कॉलेजमध्ये असताना की नाही, तू ट्युशन्स घेणार आहेस, आत्ता तरी सध्या घेऊ नको, तुला गरज नाहीये, घ्यायचं असेल तर फ्री ऑफ चार्ज घे.
गरज.
इथून त्यांनी तो स्ट्रिक्टनेस ठेवलेला. मला त्यावेळेला त्यांचा राग आला, पण मला नाही तेव्हा ट्युशन्स घेता आले किंवा एक दोनच स्टुडंट्सना मी घेतले ट्युशन्स स्टुडंट असताना. पण आज माझ्या लक्षात येतंय की ती वेळ मी कलेसाठी डेडिकेट केली किंवा तो एक्स्ट्रा वेळ मी लायब्ररीमध्ये जाऊन बसणं, जुन्या कलाकारांचा किंवा कलेचा किंवा मंदिर असतील, फोर्ट्स असतील, आपले काही किल्ले असणार, मंदिरं, जागांचा अभ्यास करणं फोटोग्राफ्सवरनं, जुन्या कलाकारांविषयी, त्यांच्या कलेविषयी जाणून घेणं, त्याचा उपयोग मला ह्या इतक्या वर्षांमध्ये झाला. तर तेच जर मी तेव्हा पैशांच्या मागे लागले असते किंवा काही असो, पॉकेट मनीसाठी पैसे कमवणे हे जर मी माइंडमध्ये ठेवलं असतं तर कदाचित मी आज तेवढं नाही करू शकले असते.
झालाय. तेवढं नव्हते करू शकत.
मी फील्ड बदलली असती, कारण ह्याच्यात पैसा मिळतोय ना ते करा, असं करत करत मे बी झालं असतं.
झालं असतं सगळं.
तर छान वाटतंय मला, तो प्रवासही छान आहे आणि आजही मी काही ना काहीतरी शिकत राहते, कारण मला शिकवणं शक्य नाहीये किंवा मला तेवढा वेळ डेडिकेट नाही करता येत आहे, तर मी शिकणं एन्जॉय करते.
डेडिकेट नाही करता येत.
मी नवीन नवीन काहीतरी शिकत राहते आणि त्याचं ॲड कलेमध्ये होतं, म्हणजे एक फ्रेश फ्रेश होते मी त्या नवीन क्रिएटिव्हिटीसाठी.
खूप छान जर्नी होती तुम्ही सांगितल्या प्रकारे. मला तुमची जर्नी फार आवडली. धन्यवाद. दिलखुलास गप्पांमध्ये आज तुमच्याशी संवाद साधून मला खूप छान वाटलं. खूप दिवसांनी मी एका कलाकाराची एक मुलाखत घेतली आहे. तर नक्कीच तुर्तास आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.